तुम्ही सर्वजण मला बोलत असता की dailyvlog अपलोड कर, पण कसं होतं माहिती आहे का, मला पण ते बरोबर नाही वाटत की तेच किचनमधलं काम आणि तेच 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 लावायचा कॅमेरा आणि काहीतरी करत राहायचं आणि व्लॉग आवाज टाकायचा आणि व्लॉग अपलोड करायचा. बट मी तरी प्रयत्न करते नवीन काहीतरी तुम्हाला सांगायचा आणि दाखवायचा. बट आज असाच घेतला आहे व्लॉग, कारण हा ज्या दिवशी नणंद आली ना माझी, त्याच्या दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे, जो की मी शूट केलेला पण टाकायला खूप लेट झाले. तर हे सगळं अन्न शिल्लक होतं, कारण माझा भाऊ पण येणार होता जो की आला नव्हता, त्यामुळे खूप असं शिल्लक राहिलेलं जेवण, चपाती वगैरे भरपूर भरपूर. आणि अन्न टाकून द्यायचं म्हटलं की मला तर खूप राग येतो, कारण मी त्याच्यासाठी आहे ना मोजकंच अन्न करते, मोजून करते. पण त्याने अचानक ऐन टायमिंगला जेवण झाल्यानंतर मी कॅन्सल केलं, त्यामुळं ते सर्व शिल्लक राहिलेलं. तोच राडा मी आवरत होते, कारण रात्री झोपायला पण आम्हाला उशीर झालेला, कारण त्या खूप उशिरा गेलेल, 11:45 वाजले त्यांना जायला. त्यामुळे मग मी रात्री काहीच आवरलं नव्हतं. ते मग सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा तेच साफसफाईचं काम घेतलं हातामध्ये, किचन वाटा वगैरे खूप असा पसारा पडलेला. मला भरपूर लोक कमेंट्स करतात, त्यामध्ये काही चांगले असतात काही वाईट असतात. ज्यावेळेस मी इन्स्टावरती खूप व्हायरल चाललेलं त्यावेळेस चांगल्या पण कमेंट्स होत्या, त्यासोबत वाईट पण होत्या, मागं पाय खेचणाऱ्या पण होत्या. तर मला अशा लोकांचंही वाटतं खरंच आश्चर्य की बाबा पुढचा मागचा विचार न करता डायरेक्ट कमेंट्स करतेत की तू तेच तेच ड्रेस घालून का व्लॉग बनवते, तुला काही दुसरे ड्रेस नाही आहेत का, 17 वेळा त्याच त्याच ड्रेसवरती. तर पहिली गोष्ट तर मला त्याचा काही फरक पडत नाही. एखाद्याच्या परिस्थितीची पण थोडीफार जाणीव असावी माणसांना. मी ज्यावेळेस खिचडीचं वगैरे व्लॉग टाकायचे त्यावेळेस पण मला कमेंट्स करायचे, तुझ्याकडं काही कुकर नाही का, कढईमध्ये खिचडी कोण करतं, हे ते बऱ्याच गोष्टी. पण त्या पण वेळेस मी खूप इग्नोर केल्या. नवीन नवीन तर मी कमेंट्स डिलीट करायचे, पण नंतरनी मग मला फरकच पडणं बंद झालं. परत नी तुझ्याकडे मॉप नाही आहे का, हाताने काय फरशी पुसते, तुला घाण वाटत नाही का, अशा भरपूर कमेंट्स यायच्या की किती घाण राहतेस तू, तेच तेच ते कपडे घालतेस किंवा फरशी हाताने कोण पुसतं. तर पहिली गोष्ट तर मी पुसते हाताने आणि मला काही घाण वाटत नाही. ज्यावेळी आम्ही पुण्यामध्ये शिफ्ट झालो त्यावेळेस फक्त गरजू वस्तूच घेतलेल्या आम्ही, सो मला मॉपची वगैरे काही गरज नाही वाटली. म्हणजे मला सवय होती अगोदर मम्मीच्याकडे मॉपनेच पुसायची, पण नंतरनी मला असं काही वाटलं नाही की मला हवाच म्हणून, मी हाताने पण ॲडजस्ट करू शकते. मला रोहित पण बोललेला आपण घेऊया, पण मीच म्हटलं नको वायफट खर्च करायला थोड्या दिवस, त्यामुळं मग मी हातानेच पुसते आणि मी अजून थोड्या दिवस पुसू शकते. त्यामुळे मला अशा कमेंट्स करू नका आणि मला काही फरक पडत नाही की मी तेच कपडे घालते, वर्षभर घालू शकते, तेच कपडे मी 4 वर्ष घालू शकते, मला काही वाटत नाही.
जे काय आहे ते तुमच्या समोर आहे आणि मी व्हिडिओंसाठी वायफट खर्च नाही करू शकत. सो व्हिडिओ बघायचा, लाईक करायचा, ते आता तुमच्या हातात आहे.
तर फ्रेंड्स, आत्ताच माझं आवरलं आहे, सर्व सर्व आवरलं. तर आता देवपूजा करायची आणि त्यानंतर मग थोडंसं खाते आणि जाते. राखी काल त्यांनी ठेवली I think, त्या काही बोलल्याच नाहीत पण. अरे यार.